पुण्यातील तळजाई टेकडी परिसरात आज सकाळी पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांवर 15 ते 20 जणांच्या टोळक्याने अचानक हल्ला केल्याने एकच खळबळ उडाली आहे. या विद्यार्थ्यांनी तात्काळ सहकारनगर पोलीस ठाण्यात धाव घेत संबंधित हल्लेखोरांविरोधात तक्रार दाखल केली आहे. या भागातील अनेक विद्यार्थी दररोज सकाळी तळजाई टेकडीवर पोलीस भरतीसाठी आवश्यक असलेल्या शारीरिक सरावासाठी जातात. मात्र गेल्या काही दिवसांपासून काही अज्ञात लोकांकडून विद्यार्थ्यांना सतत त्रास देण्यात येत होता. या त्रासाचे रूपांतर थेट मारहाणीमध्ये झाल्याची माहिती विद्यार्थ्यांनी माध्यमांना दिली आहे.
नेहमीप्रमाणे सकाळी आम्ही सराव करत होतो पोलीस भरतीचा, आमचा रनिंगचा, आणि तिथले काही मुलं म्हणजे पैलवान आहेत ते लोक, तर ते मध्येच थांबले होते ग्राउंडच्या आणि आमच्या मुलांना त्याने एका धक्का दिला. मग त्याने बोलले, अरे धक्का देऊ नको, तिकडनं पळ. तर मग त्याला काहीतरी बोलले आणि एक आमच्या डिपार्टमेंटल PSIचे प्रॅक्टिस करणारे कॉन्स्टेबल आहेत, तर ते बोलायला गेले, अरे तू तुझं पळ, आम्ही आमचं पळतो. तर त्यांना त्यांनी खूप काहीतरी शिव्या वगैरे दिल्या. मग सरांनी आणि ह्यांनी हे भांडणं मिटवले की हा ठीक आहे, तुम्ही हे मिटवा की आम्ही आमचं पळतो, तुम्ही तुमचं पळा. तर ते जाऊन तिथे थांबले आणि जोपर्यंत आमचा सराव होत नाही तोपर्यंत ती लोकं थांबलेली. त्यांनी फोन करून 2 गाड्या भरून मुलं बोलवली आणि जसं आमचा सराव संपला ती मुलं आली डायरेक्ट आणि मारहाण करायला सुरुवात केली.
त्यांची तुमची काय ओळख होती का पहिली? काय तुम्हाला ओळखत होतं?
ओळख नव्हती. जिथे आम्ही प्रॅक्टिस करायला तिथे ते लोक असायचे.
त्यांनी काय तुम्हाला छेडछाड वगैरे केली का ह्याच्यामुळे? म्हणजे नेमकी घटना कशी घडली? तुम्हाला छेडछाड झाली का, काय झाली नेमकं? का असा काय प्रकार झालाय का काय?
छेडछाड म्हणजे आतापर्यंत तरी छेडछाड अशी नाही झालेली आहे, पण जेव्हा जेव्हा ग्राउंड असतं ती मुले तिथेच असतात आणि जेव्हा जेव्हा मुली तिथे रनिंग करत असतात आमच्याकडे बघून वेगवेगळ्या कमेंट्स करणे, हसणे हे त्यांचं नेहमीच पाठलाग करतात नेहमीच.
हां. आणि ते बघतात.
हे आम्ही इथे प्रॅक्टिस करत असताना इथे असतात, आम्ही पर्वतीला प्रॅक्टिस करायला गेलो आम्ही तिकडे पर्वतीला पण पाठीमागे असतात ते.
प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार टोळक्याने विद्यार्थ्यांना बेदम मारहाण केली आहे. मुलींना उद्देशून अपमानकारक वर्तन केलंय. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विशेष बाब म्हणजे या हल्ल्यात PSI परीक्षेची तयारी करणारा एक पोलीस कॉन्स्टेबल देखील गंभीर जखमी झालाय. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून विद्यार्थ्यांनी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सहकार नगर पोलीस या घटनेचा तपास करतायत.
आज पुण्यात एक गंभीर प्रकार घडला आहे. काही मुले आणि मुली जे पोलीस भरतीसाठी प्रशिक्षणार्थी आहेत यांच्याबरोबर तिथल्या काही स्थानिक गुंडांनी मारहाण केली. खूप दिवसापासून त्या मुलींचा ते गुंड पाठलाग करत असत किंवा ते ज्या ठिकाणी प्रॅक्टिसला जात तिथे ते गुंड येऊन प्रॅक्टिसमध्ये व्यत्यय करत. आज ह्या घटनेचे रूपांतर भांडणात झाले. भांडणानंतर काही मुलींना शिवीगाळ करण्यात आली तर काही मुलांना व मुलींना मारहाण करण्यात आली. या घटनेनंतर या सर्व मुलं व मुली आपण पाहत आहात की सहकारनगर पोलीस स्टेशन येथे जमले आहेत. त्यांची मागणी आहे की त्या गुंडांवर कारवाई करण्यात यावी. त्या गुंडांनी अशी धमकी दिली आहे की जर तुम्ही परत प्रॅक्टिसला कसे येता आम्ही बघू, अशा प्रकारची धमकी दिली आहे. हे जे मुले आणि मुली आहेत यांचं जे भविष्य आहे हे आता खराब होत चाललं आहे. नेमकं आता प्रशासन आणि पोलीस काय कारवाई करते, या भीतीच्या सावटातून हे विद्यार्थी बाहेर निघतात का नाही हे पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वटणे, धन्यवाद.